बघा, वर्ग 8 practice set 3.2 chapter आहे तिसरं, सराव संच 3.2 मधलं पहिला क्वेश्चन आहे, प्रश्न आहे, खालील सारणी पूर्ण करा. Complete the following table. क्रमांक, सिरियल नंबर, संख्या नंबर्स, कितव्या मुळाचा कितवा घात म्हणजे पॉवर ऑफ the root, कितव्या घाताची कितवे मूळ, रूट ऑफ the power. इथं पहिलं दिलं 225चा घातांक आहे 3 भागीला 2, तर काय 225च्या वर्गमुळाचा घन, cube of square root of 225. आता पहिली ही लाईन आपण कंप्लीट करू. बघा कशी, पहिलं चौथा घात, 45च्या पाचव्या मुळाचा चौथा घात, हेच 81च्या सातव्या मुळाचा सहावा घात, हेच 100च्या दहाव्या मुळाचा चौथा घात, 21च्या सातव्या मुळाचा घन किंवा तिसरा घात. तेच इंग्रजीमध्ये बघा, fourth power of fifth root of 45. इथं sixth power of seventh root of 81, fourth power of 10th root of 100, इथं third power of seventh root of 21. आता त्या साईडचं याच्या विरुद्ध हे जसं आता 225च्या वर्गमुळाचा घन झाला, तर इथं काय? 225च्या घनाचे वर्गमूळ. तर मग इथं कसं होईल? जसं आलं 45च्या पाचव्या मुळाचा चौथा घात, तर इथं काय येईल? याच्या विरुद्ध 45च्या चौथ्या घाताचे पाचवे मूळ, चौथ्या घाताचे पाचवे मूळ. इथं येईल 81च्या सहाव्या घाताचे सातवे मूळ. इथं 100च्या चौथ्या घाताचे दहावे मूळ. इथं 21च्या तिसऱ्या घाताचे सातवे मूळ. तेच इंग्रजीमध्ये कसं लिहायचं बघा. Fifth root of fourth power of 45. तेच इथं seventh root of sixth power of 80. इथे बघा, 10th root of fourth power of 100, seventh root of third power of 21. अशा पद्धतीने आपला पहिला क्वेश्चन कंप्लीट झाला. बघा, दुसरा क्वेश्चन आहे सराव संच 3.2 मधला, परिमेय संख्या घातांक रूपात व्यक्त करा. Write the following numbers in the form of rational indices. आता घातांक रूपात म्हणजे आधी आपण जे संख्येचं रूपांतर शब्दात केलं होतं, आता शब्दाचं रूपांतर आपल्याला संख्येमध्ये करायचं आहे. बघा, काय म्हटलेलं आहे? 121च्या पाचव्या घाताचे वर्गमूळ, square root of fifth power of 121. त्याचं काय होईल बघा, 121 5 upon 2. बघा, काय म्हटलं? 121च्या पाचव्या घाताचे वर्गमूळ, square root of fifth power of 121. त्याच्यानंतर 324च्या चौथ्या मुळाचा घन, cube of fourth root of 324. 324 कितवं मूळ सांगितलेलं आहे? फोर्थ रूट, बरोबर आहे. चौथ्या मुळाचा घन. बघा, ते रूट आपण खाली लिहित असतो आणि घात त्याचा वरती लिहित असतो. म्हणजे अंशात घात, छेदामध्ये मूळ. अंशामध्ये पॉवर न्युमरेटरमध्ये आणि डिनॉमिनेटरमध्ये रूट लिहित असतो, म्हणजे मूळ लिहित असतो. त्याच्यानंतर बघा, 264च्या वर्गाचे पाचवे मूळ, fifth root of square of 264. 264 वर्गाचे पाचवे मूळ, 2 अपॉन 5. तीनच्या घनमुळाचा घन, cube of cube roots of 3. तीनच्या घनमुळाचा घन, cube of cube root of 3. अशा पद्धतीने इथे एक्झरसाइज कंप्लीट झाली आपली.